नमस्कार, मी हनुमान इंगोले, माऊली tractor एजन्सी बीड. आपल्या हिंदुस्थान कंपनीचा हा tractor नवीनमध्ये लॉन्चिंग पंचवीस एच पीमध्ये झालेला आहे. ह्याची रुंदी तीन फूट चार इंच आहे, दोन सिलेंडरमध्ये आहे आणि फळबागेसाठी, आंतरमशागतीसाठी खूप tractor चांगला आहे. ताशी दीड लिटर डिझेल लागतं आहे, पंचवीस एच पीमध्ये मोडतो. ह्याला मॅक्स मोड बटन म्हणून आलेले एक, ह्याच्यामध्ये आपल्याला एच पी कमी जास्त करता येतो, जेणेकरून ज्यावेळेस लोडमध्ये चालतो त्यावेळेस एच पीला कन्वर्ट करायला लागत असते. साईड गिअर आहे, P C D C lever आहे, रोटा रोटावेटरचं गिअर पाचशे चाळीस आर पी एम आहे. ह्याला लिंकेज पण खूप चांगले आलेले आहेत, मोठ्या tractor सारखे लिंकेज आलेले आहेत, ॲडजस्टेबल साखळी आलेली, डॉबर बारपट्टी बी आलेली आणि डुअल क्लचमध्ये आहे. शेतकऱ्यांसाठी एकदम परवडेबल tractor आहे आणि खूप छोट्या छोट्या शेतकरी जरी असेल तर त्याच्यासाठी फायद्यासाठी tractor आहे. मशागतीला एकदम बेस्ट चालतो, छोट्या जागेत वर्किंग होतो आणि मेंटेनन्समधला कुठलाही पार्ट नाही, सेन्सर वगैरे काही नाही आहे. पंचवीस एच पीमध्ये इंजिन आहे, दोन सिलेंडरमध्ये, फोर व्हील ड्राईव्हमध्ये आहे आणि कंपनीचं खासियत आहे की याला पाच वर्षाची वॉरंटी आलेली आहे. हे ग्रोमॅक्सचा मॉडेल आहे, हिंदुस्थानमध्ये टॅक्स्टार, याला पाच वर्षाची वॉरंटी आहे, अनलिमिटेड घंटेची वॉरंटी आहे. साईड गिअर पॉवर स्टीअरिंगमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपला टॅक्स्टार पाचशे एकतीस मॉडेल आहे, दोन सिलेंडरमध्ये आहे, पॉवर स्टीअरिंगमध्ये तीस एच पीमध्ये आहे. ह्याला सहा वर्षाची वॉरंटी दिली कंपनीने, सहा वर्षाची वॉरंटी आहे, अनलिमिटेड घंटेची वॉरंटी, सेंटर गिअर आहे, ऑइल ब्रेक आहे, P C D C lever operating आहे. ह्याची वजन उचलण्याची कॅपॅसिटी पंधराशे के जी आहे. ह्याची रुंदी आहे साडेचार फूट बाहेर बाहेर आणि एकदम खूप चांगला tractor आहे. पेरणी यंत्र, मळी यंत्र, रोटावेटर एकदम घरगुती छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम परवडेबल tractor आहे. ताशी ह्याला दीड लिटर डिझेल लागतंय आणि चार फुटात साडेचार फुटाच्या आंतरमशागतीला काम करू शकतो. ह्याला इंजिन बी डी आयमध्ये दोन तीन सिलेंडरमध्ये इंजिन आहे ह्याचं. अशा प्रकारचे हे दोन्ही मॉडेलचे आपल्या कंपनीच्याबद्दल मा-, मी माहिती दिलेली आहे. अधिक माहितीसाठी माझा नंबर घ्या, नव्याण्णव पंच्याहत्तर तीनशे चौवेचाळीस तीनशे सोळा. धन्यवाद, thank you.